Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आमदार खासदारांकडून अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा घाट. सागर चाळके. इचलकरंजी शहराच्या सर्वांगीण विकासाच्या गप्पा मारणाऱ्या खासदार आणि आमदारांनी शहरातील कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा खेळखंडोबा लावला असून खासदार धैर्यशील माने यांनी पहिले आयुक्त सुधाकर देशमुख यांची तर आमदार प्रकाश आवाडे यांनी ओमप्रकाश दिवटे यांची बदली केली आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी बेकायदेशीर कामांना विरोध करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे वास्तव चित्र जनता उघड्या डोळ्यांनी पाहत असून त्याचे उत्तर जनता दिल्याशिवाय राहणार नाही, असा आरोप माजी नगरसेवक तथा मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके व प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. 11 महिन्यापूर्वी महापालिकेत आयुक्त म्हणून आलेल्या ओमप्रकाश दिवटे यांची तडकाफडकी बदली करण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांचा पुढाकार असून आमदार प्रकाश आवाडे यांच्या काही बेकायदेशीर कामांना आयुक्त दिवटे यांनी स्पष्टपणे नकार दर्शविल्याने त्यांच्या बदलीचा घाट आवाडेंनी घातला होता. कोल्हापूर रोडवरील यशवंत प्रोसेसच्या परिसरात बांधण्यात येत असलेल्या दुकानगाळ्यांसमोरील झाडे तोडण्यासाठी आमदार आवाडे हे आयुक्तांवर दबाव टाकत होते. त्यांना आयुक्तांनी नकार दिल्याने दुखावलेल्या आमदार पितापुत्रांनी विकासाच्या गप्पा मारू नयेत. एकीकडे विकासाच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडे कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या बदल्या करून मर्जीतील अधिकाऱ्यांना आणायचे हे बरोबर नाही. गेल्या 5 वर्षात इचलकरंजीतील एकही प्रश्न सुटलेला नाही. शहराचा पाण्याचा व वस्त्रोद्योगाचा प्रश्न अधिक गंभीर बनत आहे. या प्रश्नांवर आमदार आवाडे केवळ इचलकरंजीकरांची दिशाभूल करण्याचे काम करत आहेत. शहरातील पाण्याचा प्रश्न जटिल बनला असताना तो सोडवण्यासाठी बैठक घेण्याऐवजी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आवाडे गुंतले असल्याचा टोला चाळके यांनी लगावला. औद्योगिक क्षेत्र असताना व्यापारी संकुल उभारताना त्यांनी रीतसर परवानगी घेतली आहे का, याची तक्रार महापालिकेकडे केली असल्याचे मोरबाळे यांनी सांगितले. तर आगामी विधानसभा निवडणुकीत जनताच आवाडे यांना त्यांची जागा दाखवून देईल, असेही ते म्हणाले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.